नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर, कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथं घेतलेले आहेत मी पाच बटाटे, फ्लावर आणि मठार. आणि आता हे तीनही दोन पाण्यातून स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यातून पाणी टाकायचं आहे आणि आपल्या कुकरमधून हे उकडून घ्यायचं आहे. तर मी आता हे सर्व कुकरमध्ये ठेवून घेते. तर बटाटे उकडायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ते खाली ठेवायचे आहेत. आणि यानंतर फ्लावर आणि वरती आपण मठार ठेवणार आहोत. आणि याच्यात मी दोन ओल्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. चला तर कुकरचं झाकण लावून तीन शिट्या आपण काढून घेऊयात. आणि तिकडे कुकर होईपर्यंत आपण मिक्सरच्या जारमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, दोन ओल्या मिरच्या, आलं, आणखी लसणाच्या आठ पाकळ्या. तर ह्याची पेस्ट आपली झालेली आहे, पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही. यानंतर आपण इथे चिरून घेणार आहोत तीन कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर आपला कुकर झालेला आहे आणि तो थंडसुद्धा झालेला आहे. तर आपण हे काढून घेत आहोत. आणि आता आपल्याला बटाटे सोलून घ्यायचे आहेत. तर बटाटे आणि फ्लावर ह्याच्यामधलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि मठारमधलं तितकंच पाणी मी ठेवणार आहे आणि ते पावभाजीला वापरायचं आहे. तर बटाटे सोलून इथं स्मॅश करून घेत आहे आणि बटाटे स्मॅश झाल्यानंतर आपण फ्लावरसुद्धा स्मॅशरनी स्मॅश करून घेऊया. आणि यानंतर आपले मठार, तर मठारमधलं पाणी मी फ्लावरमध्ये ओतलं आहे आणि मठार आता स्मॅश करून घेत आहे. तर ते जितकं बारीक होईल तितकं आपली भाजी छान होणार आहे. तर सर्व तीनही पदार्थ मस्त असे बारीक स्मॅश करून घेतलेले आहेत. चला तर आता आपण फोडणी तयार करून घेऊया. तर गॅसवर इथे एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आता तेल घालून घेतलं. तर जवळजवळ दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. आणि यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. आणि कांदा थोडासा तळला की आपण ह्याच्यात टाकणार आहोत आपण मिक्सरमध्ये केलेली पेस्ट. तर ह्याच्यात मी पाणी घातलं नाही, असंच फिरवलेलं आहे. तर आलं थोडंसं जास्त टाका, यामुळे पावभाजीला मस्त अशी चव येते. आणि हे सगळं आपण तेलात छान परतवून घेणार आहोत, कारण आपला ओला मसाला थोडासा कच्चा आहे. तर त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी एक दोन मिनटं ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि यानंतर घालणार आहोत आपण टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा थोडासा वाफवून घ्यायचा आहे, छान मऊसर होईपर्यंत.
आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण ह्याच्यात टाकणार आहोत एक चमचा हळद आणि तिखट तर चवीनुसार टाका. तुम्हाला तिखट खायला आवडत असेल तर थोडंसं जास्त टाका किंवा कमीही टाकू शकताय. मी इथं चार चमचे तिखट टाकलेलं आहे आणि ते सुद्धा आता तेलात परतवून छान तेल सुटेपर्यंत ठेवायचं आहे. यानंतर आपण घालणार आहोत आपल्या स्मॅश केलेल्या सर्व भाज्या. तर फ्लावर आधी टाकला, यानंतर आपले मटार स्मॅश केलेले टाकते आहे आणि सगळ्यात शेवटी आपण टाकत आहोत बटाटा. तर हे सगळं मिक्स करायचं आहे आणि भांड्यातून सुद्धा थोडंसं थोडंसं पाणी टाकून ते आपण भाजीत घालून घेणार आहोत. तर पाहू शकताय मस्त असा कलर भाजीला येतो बीटमुळे. तर बीट हमेशा टाका, त्याच्यामुळे एक वेगळी चव येते पावभाजीला आणि कलरसुद्धा छान लालसर येतो. तर भाजी आपल्याला जाड हवी किंवा पातळ हवी त्या मानाप्रमाणे ती पाणी टाकायचं आहे. तर इथं थोडंसं गरम पाणी मी टाकले, कारण थंड झाले की भाजी पुन्हा घट्ट होते. यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ. यानंतर मी घालत आहे सगळ्यात शेवटी आपला एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आणि जवळजवळ चार चमचे टाकलेला आहे. आणि आता आपण ह्याला छान एक दोन मिनटं भाजीला उकळी येऊ देणार आहोत. मस्त एक दोन तीन मिनटं त्याला उकळी आली की आपली भाजी तयार होईल. पाहू शकता इथं आपली भाजी आता छान उकळत आहे. मस्त मसाल्याचा असा वास सुटलेला आहे. आणि आता वरून आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झालेली आहे आपली भाजी. आणि आता आपण वळणार आहोत आपले पाव गरम करण्याकडे. तर इथं एक तवा ठेवलेला आहे आणि आता पाव घेऊन ते मधून कट करून थोड्याशा तुपावरती आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तर मधून नाही तुम्ही भाज कट केलं तरी चालेल, असेच भाजलात दोन्ही साईडनी तूप लावून तरी चालतं. आता ते दोन्ही साईडने आपण भाजून घेणार आहोत. तर ह्या साईडलाही तूप लावून घेऊयात आणि मग ते परतवून घेऊयात. तर गरम गरम पाव आणि गरम गरम भाजी खाण्याची मजा एक वेगळीच असते. तर तुम्ही पाहिलंच आहे की हॉटेलमध्ये किंवा इतर स्ट्रीट फूडवरती आपल्याला अशी थोडीशी भाजी पावच्या आतमध्ये घालून दिली जाते, त्याप्रमाणे मी घालत आहे. तर आता भाजी घातल्यानंतर सुद्धा एक दोन मिनटं ते गरम करायचं आहे आणि आपले पाव तयार झालेले आहेत खाण्यासाठी. चला तर मग डिश आपली तयार करून घेऊया. तर डिशमध्ये मी घालत आहे दोन चमचे आपली पावभाजी. पाहू शकताय तुम्ही, अशी पातळच हवी खायला, कारण चमच्याने खायला बरी वाटते. एकदम घट्ट झाली की मग ती खायला बरी नाही वाटत. आणि थंड झाली की ती घट्ट होणारच आहे. यानंतर आणि शेव कांदा टाकलं की मस्त आणि जरा घट्ट होणार, त्यामुळे थोडीशी पातळच करायची. तर आता कांदा घातला आहे, यानंतर शेव घातलेली आहे आणि एक्स्ट्रा कांदा जर तोंडी लावायला हवा असेल तर साईडला ठेवायचा आहे. आणि यानंतर आपण वरती गार्निशिंगसाठी टाकत आहोत थोडीशी कोशिं कोथिंबीर आणि गरमागरम पाव आपण सर्व केलेले आहेत. चला तर सखीनो, मस्त आपली गरमागरम अशी पावभाजी तयार आहे, आस्वाद घेऊयात. तर तुम्ही ही करून पहा, खाऊन पहा आणि आजची आपली ही रेसिपी.